मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा टेंबा सरकार नेहमीच मिरवतं, मात्र ते कशा पद्धतीमध्ये दिलं जातं, कशा परिस्थितीमध्ये दिलं जातं याचं विदारक असं चित्र Ratnagiri मध्ये पाहायला मिळालं. Ratnagiri च्या संगमेश्वर जिल्ह्यातील कासार कोळवण्याच्या जिल्हा परिषद शाळेची अवस्था इतकी वाईट आहे की या शाळेमध्ये यायचं म्हटलं की मुलांच्या पोटात गोळा येतो. वारंवार मागणी करून सुद्धा या शाळेला 2 वर्ग खोल्या सुद्धा मिळालेल्या नाहीयेत. पाहुयात या शाळेच्या दुरावस्थेवर एक
भयावह अवस्था या शाळेची झालेली आहे. त्यामुळे मुलंही या शाळेला घाबरतायत. वर्गात डोक्यावर सतत धोक्याची तलवार असल्यानं व्हरांड्यात वर्ग भरवण्यात येत आहे.
गेल्या जून महिन्यापासून आम्ही इथे वरांड्यात बसतोय आणि वरांड्यात बसल्यामुळे आमचं बाहेर सगळीकडे लक्ष जातं ना, मग आम्हाला लक्ष बाहेर बाहेर लक्ष गेल्यामुळे मॅडम ओरडतात आणि आत रिपांना सगळीकडे वाळवे लागलेले आहे, कौलं पडण्याचा धोका आहे म्हणून आम्ही आत बसायला घाबरतो आणि बाहेर इतक्या आवाजामुळे आमचा अभ्यासही पूर्ण होत नाही.
शाळेत बसताना पण कौलं वगैरे पडतात आणि वाळवे वगैरे खूप लागलेले आहे.
मुलांना या शाळेत पाठवताना पालकांचाही जीव वरखाली होतोय. मात्र परिसरातील 30 किलोमीटर अंतरापर्यंत शाळाच नसल्यानं मुलांच्या भवितव्यासाठी ही जीवघेणी रिस्क त्यांना घ्यावीच लागतीये.
गेले 2 वर्ष झाली आम्ही दुरुस्त करण्याचा पाठपुरावा करत आहोत, परंतु अजून काही दुरुस्त झालेलं नाही. आम्ही आमच्या पाल्यांना अगदी काळजावर दगड ठेवून शाळेत पाठवतोय, कारण आपल्या शाळेशिवाय त्यांना दुसरीकडे शिकायची काही सोय नाही. आजूबाजूला गावच्या शाळा आहेत, त्या 5-6 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. त्यामुळं आम्ही काळजावर दगड ठेवूनच आमच्या मुलांना इथं पाठवतोय. शाळेचं कधी कौलं, कधी भिंत कधी पडेल हे सांगता येत नाही आहे.
1963 साली बांधण्यात आलेली ही शाळा धोकादायक असून ती पाडण्यात यावीत असे आदेश 2016 मध्येच देण्यात आले. मात्र ही शाळा पाडून 2 वर्गखोल्या बांधण्या इतका निधीही दिला जात नाहीये.
आतापर्यंत आम्ही साधारणपणे 3 ते 4 प्रस्ताव पाठवले. व्यवस्थापन कमिटीमध्ये वारंवार हा विषय मी घेतो. सध्याचे छप्पर जे आहे ते खूपच धोकादायक स्थितीमध्ये आहे. आम्हाला रोज तिथे मुले म्हणजे भीतीच वाटते अशी की कोणताही छप्पराचा भाग कोसळू शकतो आणि अपघात होऊ शकतो. तरी आम्ही अशी विनंती करतो शासनाकडे की लवकरात लवकर निदान छप्पर आणि 2 वर्गखोल्या नव्यानं मंजूर व्हाव्यात अशी मुख्याध्यापकाकडून माझी अपेक्षा आहे.
2016मध्ये डिसमेंटलची ऑर्डर आम्हाला शाळेसाठी मिळालेली आहे आणि अजून काही मंजुरीचा पत्ता नाही आणि काय नाही. आज आमची मुलं एवढी धोकादायक इमारतीमध्ये बसतायत की उद्या काय त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण आहे?
किती शाळेत दुरुस्तीचे किती प्रस्ताव पाठवून झाले?
2 ते 3 प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे आम्ही पाठवले.
शाळेची इतकी दुरावस्था होऊनही शिक्षण सभापतींना मात्र याबद्दल काहीच माहिती नाहीये.
मी आजच्या तारखेपासून त्यांची संपूर्ण चौकशी करून तुम्हाला एक 2-3 दिवसात मी त्यांची पूर्ण माहिती देतो या शाळेबद्दल. संगमेश्वर देवरुख सकारपायच्या ती आजची 1 ते 7वीपर्यंत मुलं आहेत, 4 शिक्षक आहेत, व्यवस्थापक असे म्हणून 5 टोटल आहेत आणि ती 32 मुलांचा पट असल्यामुळे त्यांच्याबद्दल काय शाळेची दुरुस्ती आहे, काय अडचण आहे आणि ती आज 1 वर्ष झालं, 1 वर्षामध्ये माझ्या 4 महिन्यात मला कालावधी माझ्यापर्यंत काही कंप्लेंट आलेली नाही, म्हणून मी त्याची आजपासून सुरुवात घेतो जातो आणि तुम्हाला 2 दिवसात त्याचा रिपोर्ट देतो.
खरं तर शाळेची अशी दुरावस्था एकट्या कासार कोळवणमध्येच नाहीये, राज्यभरात अशा अनेक शाळा पाहायला मिळतील. सरकारनं त्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा या शाळेप्रमाणे या विद्यार्थ्यांचं भवितव्यही आकार घेऊ शकणार नाही.
ही शाळेची इमारत कधीही कोसळेल अशा परिस्थितीत आहे, मात्र याकडे शासनाला अद्यापही लक्ष द्यायला वेळ नाहीये. कॅमेरामन अनिकेत होलमसह मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.